नमस्कार. अ, प्रवीण मसाले आणि सुहाना मसाला हे घरोघरी पोचलेला हा एक ब्रँड आहे. दोन हजार साली ह्या ब्रँडनी सुहाना पुरस्कार म्हणून किंवा प्र प्रवीण मसालेंचा कमल जननी पुरस्कार म्हणून सुरुवात केली होती. कोविडच्या काळात निश्चितपणे त्याच्यात खंड आला. त्यावेळेला उद्योजक महिलांना हा पुरस्कार दिला जायचा, पण आता एका नवीन स्वरूपात ह्या पुरस्काराचं वितरण होणार आहे. त्याच्यामध्ये सेवा असेल किंवा उद्योग क्षेत्र असेल, रिसर्च असेल, बाकीच्या विविध क्षेत्रामध्ये जिथं महिला काम करतात अशा क्षेत्रामध्ये हा पुरस्कार द्यायचा असं ठरवण्यात आलेलं आहे. पूर्वी जो पुरस्कार दिला जायचा त्याच्यासाठी आता एक वेगळी सिलेक्शन कमिटी करण्यात आली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही एक दहा बारा मेंबर्स आहोत. सुहाना परिवाराचे मनापासून आभार की आम्हाला ही अतिशय एक छान संधी दिली. एका बाजूला आपण महिलांवर होणारे अत्याचार रोज पेपरमध्ये वाचत असतो, टी व्हीवर बघत असतो आणि एक डिप्रेशन, एक निगेटिव्ह फिलिंग येत असतं. पण दुसऱ्या बाजूला समाजात महिला पुढे जात आहेत, अतिशय उत्तम काम करतायत, सेवा करतायत, उद्योग क्षेत्रात अतिशय चांगलं नैपुण्य मिळवत आहेत, हे सुद्धा लोकांसमोर आणलं पाहिजे, त्यांच्या पाठीवर थाप दिली पाहिजे, त्यांना पुरस्कार दिला पाहिजे. या दृष्टीने ह्या पुरस्काराचं एक ऑब्जेक्टिव्ह आहे. विशाल चोरडिया आणि संपूर्ण चोरडिया परिवार यांनी ह्या पद्धतीचा एक विचार पुढे ठेवला आणि दरवर्षी आता सुहाना कमल पुरस्कार हे देण्यात येणार आहे. सुहाना मागची स्टोरी आपल्याला अनेक जणांना ऑलरेडी माहीत आहे की कमलबाई चोरडिया आणि त्यांचे मिस्टर हुकुमचंदजी चोरडिया यांनी अतिशय छोटा उद्योग, घरगुती उद्योग सुरू केला होता, ज्याच्यामध्ये उद्योगासाठी नाही, कदाचित उदरनिर्वाहासाठी हा उद्योग सुरू केला होता. पण आज तो एवढी मोठी व्याप्ती त्याची झाली की पुण्यातच नाही, देशभर जवळजवळ पन्नास ठिकाणी त्यांचे वेगवेगळे मोठे मोठे समूह आहेत. एवढंच नव्हे पण आंतरराष्ट्रीय पातळीवर पण आपला ह्या सुहाना मसाल्याचं नाव पोचलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये आपल्याला समाजाचं काहीतरी देणं लागतं, ह्या हेतूनी ह्या पुरस्काराची मांडणी केलेली आहे. राजकुमारजी चोरडिया यांच्या कल्पनेतून ह्या पुरस्काराचा जन्म झाला आणि आज त्यांची पुढची पिढी अतिशय चांगल्या पद्धतीने ते पुढे नेते. ह्या वर्षी आम्ही चार पुरस्कार देणार आहोत. त्याच्यामध्ये सुहाना कमल जीवन आदर्श सन्मान हा अर्णवाज दमानिया, ज्या हॉकी स्टार आपल्या भारताच्या आहेत, हॉकी स्पोर्ट्स ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये त्यांनी काम केले, ऑलिम्पिक्सला त्यांनी ग्रुप्सना नेलेले आहे, त्याच्यानंतर आंत्रप्रेन्योर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अजूनही त्यांचे हेल्थ आणि वेलनेसवर इनिशिएटिव्ह चालू आहेत आणि जे आत्महत्या करायला हे वाटतं त्यांना की आपण आत्महत्या करावा, अशा लोकांना त्या काउन्सिलिंग करतात आणि त्यांना त्यापासून थोपवतात, त्यांना ती सर्व्हिस देतात. त्यामुळे आज सुद्धा सोशल सर्व्हिसमध्ये ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यांना हा सन्मान देतोय. त्याचप्रमाणे सिस्टर लुसी कुरियन ह्या माहेर संस्था जी आहे तिथं अनाथ मुलांची देखभाल केली जाते, अशा ठिकाणी त्यांना सुहाना कमल सेवा सन्मान आम्ही देणार आहोत. सुहाना कमल उद्योग सन्मान सुद्धा देणार आहोत. त्या मिसेस कोमल वागसकर ज्या फर्स्ट जनरेशन आंत्रप्रेन्योर आहेत, ऑटो कंपोनेंट्स बनवतात, ई व्ही व्हेकल्ससाठी ते दिले जातात आणि अनेक लोकांना रोजगार निर्मिती करून देतात, त्यांना आपण पुरस्कार देणार आहोत. आणि चौथा पुरस्कार आहे तो उद्यम युगल सन्मान, जिथं कपल आहे, जसं बाई आणि भाऊ हे दोन्ही दोघेही उद्योग करत होते आणि एकमेकांना साथ देत होते, तसंच एखाद्या उद्योगामध्ये हजबंड अँड वाईफ, नवरा बायको दोघेही मिळून उद्योग करतात, असा तो सन्मान आहे. तो मिसेस स्नेहल आणि मिस्टर देवानंद लोंढे हे सांगलीचे आहेत, त्यांना हा पुरस्कार देणार आहोत. पायोद नावाची संस्था आहे ज्याच्यामध्ये हँडग्लोव्ज बनवले जातात, अनेक लोकांना रोजगार, जवळजवळ चारशे लोकांना रोजगार दिला जातो आणि त्यांचे प्रोडक्ट्स हे वेगवेगळ्या देशांमध्ये जातात. अशा चौघांना हा पुरस्कार यंदाच्या वर्षी देणार आहोत. पुढच्या वर्षापासून अधिक वेगवेगळ्या क्षेत्रात पुरस्कार दिले जातील. कुठे अध्ययन असेल, रिसर्च असेल, I T असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा हे पुरस्कार दिले जातील. यंदाचं ह्या नवीन स्वरूपातलं हे पहिलं वर्ष.
पुरस्काराचं स्वरूप आणि ठिकाण कुठे?
एकोणतीस तारखेला कार्यक्रम होणार आहे ह्या पुरस्कार देण्याचा. त्याच्यामध्ये डॉक्टर शंभा मुजुमदार यांच्या हस्ते दिले जातील. सोनाली कुलकर्णी ह्या सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित असतील. ह्याचं स्वरूप एक मानपत्र, सन्मान चिन्ह, शाल श्रीफळ देऊन ह्यांचा सगळ्यांचा सत्कार केला जाईल.